मना मच्छरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तांमध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळिताही नसाहे. हे मना, नामाचा मत्सर करून ते सोडून देऊ नकोस. नामाबद्दल पूज्य भाव बाळगून त्याचा ध्यास घ्यावा. सर्व साधनांमध्ये नाम हे सार आहे. त्याची कोणत्याही साधनाशी तुलना करता येणे शक्य नाही. बहुनाम या रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषध घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. भगवंताची अनेक नामे आहेत, पण त्यात रामनाम हे श्रेष्ठ आहे. परंतु ही गोष्ट बिचारा मनुष्यास कळत नाही. हलाहल विषाचा दाह नाहीसा करण्यासाठी शंकराने रामनाम घेतले, तेथे बापड्या मनुष्याच्या मताला काय किंमत? जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. ज्या शंकराने कामदेवास जाळून टाकले तो रामाचे ध्यान करतो. तो शंकर मोठ्या पूज्य भावनेने पार्वतीला रामाचे गुणवर्णन सांगतो. शंकराचे ठिकाणी मोठे ज्ञान, वैराग्य आणि सामर्थ्य वसते, तरीही त्याच्या मनात नामाबद्दलचा दृढ विश्वास आहे. विठोने श्री वाहिला देवराणा, तया अंतरी ध्यास रे त्यासी नेणा. निवाला स्वये तापसी चंद्रमौळी, जीवा सोडवी राम हा अंतकाळी. पांडुरंगाने महादेवाला डोक्यावर धारण केले आहे. त्या महादेवाला प्रभू रामाचा ध्यास लागलेला आहे, हे तुम्हाला ठाऊक नाही काय? रामनामामुळे महादेवाचा दाह दूर झाला. तो रामच जीवांना अंतकाळी सोडविणारा आहे, म्हणून त्याचा नामजप करा. भजा राम विश्राम योगेश्वरांचा, जपू नेमिला नेम गौरी हराचा. स्वये निववी तापसी चंद्रमौळी, तुम्हा सोडवी राम हा अंतकाळी. प्रभू रामाचे भजन केल्यामुळे श्रेष्ठ योग्यांनाही शांतता लाभते. महादेव हा नित्यनेमाने रामनामाचा जप करतो. रामनामामुळे महादेवाचा दाह दूर झाला. तसाच तुम्हाला अंतकाळी रामच तारणार आहे, तेव्हा त्याचा जप करा. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेऊ निराहे. तया वीण तो सीण संदेहकारी, निज धाम हे नाम शोकापहारी. ज्याच्या मुखात रामनाम असते त्याच्या हृदयात समाधान असते. त्याला नेहमी आनंद लाभतो. ते सोडून केलेला सर्व खटाटोप हा संशयास्पद असतो. परंतु नाम हे रामाचे घर आहे, तेथे तो नांदतो, म्हणून नाम हे शोक दूर करणारे आहे.
मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्टधारिष्ट त्याचे चुकेना, हरिभक्त तो शक्त कामास मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. ज्याच्या मुखात रामनाम असते त्याला कामवासना बाधू शकत नाही. त्या मनुष्यास आपल्या सद्गुणांमुळे कामविकाराशी लढण्याचे धैर्य प्राप्त होते. जो भगवंतांचा भक्त असतो तो कामविकारास मारण्यास समर्थ असतो. असा ब्रह्मचारी मारुती हा जगामध्ये धन्य होय. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. रामनाम हे फार चांगले आहे. ते मोठे सुंदर, छोटे, सोपे व बिनखर्चाचे आहे. त्यामुळे संसार तापाचा समूळ नाश होतो. मानवी जीवांना रामनामामुळे मोक्ष मिळतो. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्य जेवीत जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. समाजात वावरत असताना व भोजन करताना मुखाने रामनाम घ्यावे. ते आदरपूर्वक, स्पष्ट व मोठ्याने म्हणावे. भगवंताचे चिंतन करीत अन्न सेवन करीत जावे. असे केल्यामुळे सहजपणे भगवंताची प्राप्ती होते. नये रामवाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी, हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहुवागळे बोलिली व्यासवाणी. ज्याच्या वाणीमध्ये रामाचे नाम येत नाही त्याचे अतोनात नुकसान होत असते. अशा मनुष्याचे जीवन व्यर्थ असते. ते कुचकामी असते. वेदशास्त्रामध्ये व पुराणांमधून रामनाम हे श्रेष्ठ असल्याचे महर्षी व्यासांनी सांगून ठेवले आहे. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुकाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. हे मना, भगवंताचा कंटाळा करू नकोस. अत्यंत आदरपूर्वक वाणीने रामनाम घे. त्यात तुझे काहीही खर्च होत नाही. नाम घेतल्यामुळे फुकटात भगवंताचा लाभ होतो. म्हणून त्याच्या नामाचा जयघोष करावा. अति आदरे सर्व ही नाम घोषे, गिरी कंदरे जाईजे दूरी दोषे, हरी तिष्ठतू तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पिसे. जो कोणी अत्यंत आदराने नामाचा गजर करतो त्याचे सर्व दोष गिरिकंदारी पळून जातात. जेथे नामाचा गजर होत असतो तेथे भगवंत हा संतुष्ट होऊन उभा असतो. महादेवाच्या मनाला तर रामनामाचे वेड लागले आहे. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. जगात पाहिले असता असे दिसते की भगवंत हा सर्व जीवांना अन्न पुरवून त्यांचे पोषण करतो. त्याला सर्व जीवांची काळजी असते. हे मना, त्या भगवंताचे फुकटचे नाम घेण्यास तुझे काय जाते?
तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणून म्हणा तेची हे नाम आता. शंकराला राग आला तर तो तिन्ही लोकांना जाळून टाकू शकतो, पण त्याचा स्वतःचा दाह रामनामामुळे शमला. त्या रामनामाचा जप जगदंबा पार्वती मोठ्या आदराने करते, म्हणून तेच नाम आता आदराने म्हणा. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे. सुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती जाली पुराणी. अजामिळ नावाच्या महापातकाने अंतकाळी आपल्या नारायण नावाच्या मुलाला व्याकुळ होऊन हाक मारली. मुलाच्या निमित्ताने देवाचे नाम मुखात आले, त्यामुळे त्याला मुक्ती मिळाली. एक गणिका आपल्या पोपटाला राम नाम शिकवायची, त्यामुळे तिचा उद्धार झाला आणि त्यामुळे पुराणांनी तिची कीर्ती गायली आहे. महाभक्त प्रल्हाद हा दैत्यकुळी, जपे राम नामावळी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाम मुखे म्हणेना. महान भक्त प्रल्हाद हा दैत्यकुळात जन्मास आला, परंतु तो सदा सर्वदा रामनामाचा जप करीत असे. त्याचा बाप हिरण्यकश्यपू हा अत्यंत पापी होता. त्याने स्वतः कधीही नामस्मरण केले नाही आणि प्रल्हादाने केलेले नामस्मरण त्याला कधी पाहवत नसे. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहमता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणोनी म्हणा रे म्हणा देवराणा. ज्याच्या मुखी रामनाम येत नाही त्याला मुक्ती कोठून मिळणार? अहंकाराने तो विनाकारण यातना भोगीत असतो. मनुष्यास एक वेळ दैन्यवाणे मरण येणारच आहे, म्हणून भगवंताचे नाव घेत राहा. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. रामनामामुळे सेतू बंधनाचे प्रसंगी पाषाण तरंगू लागले. या नामामुळे अनेक मनुष्यांचा उद्धार झाला. ज्याला वाटते की नामामुळे काय होणार, तो मनुष्य पापी असतो व तो मुखाने कधी नाम घेत नाही. जगी धन्य वाराणसी पुण्यरासी, तये माझी जाता गती पूर्वजांसी. मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. पुण्याने भरलेली शिवनगरी काशी ही धन्य होय. तेथील यात्रा केल्याने स्वतःस व पूर्वजांनाही उत्तम गती प्राप्त होते. तेथे भगवान शंकर हा सर्व जीवांना हिताची गोष्ट सांगत असतो की मुखाने नेहमी रामनाम घ्या. येथा सांगरे कर्म तेही घडेना, घडे धर्म ते पुण्य गाठी पडेना. दया पाहता सर्व भूती असेना, फुकाचे मुखी नाम तेही वसेना. मनुष्याच्या हातून यथासांग कर्म घडत नाही. जे घडते त्यात उणीव राहिल्यामुळे त्याचे पुण्य पदरी पडत नाही. तसेच प्राणीमात्राबद्दल अंतःकरणात दयाही नसते आणि फुकटचे रामनाम तेही मनुष्याला मुखाने घेता येत नाही.